Prashant कोरटकरचे नागपुरातल्या सत्ताधाऱ्यांशी संबंध आहेत असा आरोप माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी केलाय. प्रशांत कोरटकरला कोण वाचवतंय असा सवालही देशमुखांनी उपस्थित केलाय. त्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. कुणीही असो, चुकीचं वागणाऱ्यांवर कारवाई केली जाणार असं विधान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलेलं आहे.
कोरटकर ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला, अशा या प्रशांत कोरटकरला कोण वाचवत आहे? नागपुरांचे अनेक लोकांची त्यांच्याशी संबंध आहे, ते सध्या सत्तेमध्ये आहे. त्याच्यामुळे प्रशांत कोरटकरला लवकरात लवकर पोलिसांनी पकडलं पाहिजे आणि कोल्हापूरचे पोलीस जेव्हा नागपूरला येतात त्याला सुद्धा आपल्या नागपूरच्या पोलिसांनी सहकार्य केलं पाहिजे.
एक चिल्लर माणूस संभाजी महाराजाबद्दल बोलतो आणि त्या चिल्लर माणसाला पकडायला हे Maharashtra चं सरकार एक महिना झालं तो पोलिसाला सापडत नाही. म्हणजे किती शोकांतिका असेल. जर सापडला तर त्याचा कार्यक्रमच होणार आहे, परंतु त्याला लपवण्याचं काम या सरकारमधल्याच काही लोकांनी केलं. आणि म्हणून ही लढाई आज आम्ही एकोणपन्नास लोक विरोधी पक्षाचे, समोर दोनशे चाळीस आमदारांचं पाशवी बहुमत आहे आणि पाशवी बहुमताच्या जोरावरती आम्हाला बोलू दिलं जात नाही. ही खंत एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मला नेहमी वाटतं.
पोलीस पोलीस यंत्रणेचं काम करतायत. कधी कधी एखादी गोष्ट पकडण्याच्या करता वेळ लागतो, परंतु ते मुद्दाम कुणी प्रयत्न करता अशातला भाग नाही. आजपर्यंत कुठल्याही न्याय न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केलेला नाही आहे आणि त्याच्यामुळं जे काही चुकीचं वागत असतील ते कुठल्या गटाचे, तटाचे, पक्षाचे कुणी असू द्या, त्यांच्यावर कारवाई संविधानाच्या, कायद्याच्या आणि नियमाच्या ह्या सगळ्या जो काही त्याचा हे आहे त्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी घेतो.
Zee चोवीस Taas.